नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर हे पहा, आज आपण आलेलो आहे श्रीक्षेत्र पाडोळी, नरसिंह बाबाची पाडोळी. ते पहा कसा परिसर आहे श्रीक्षेत्र पाडोळी. आपल्या नेवाशापासून एकशे दहा किलोमीटर बसतं मित्रांनो हे. तर हे पहा बाहेरचा परिसर आहे, मंदिर आहे, लाईट माळ आणि ते लावलेलं आहे. तर एकूण हे भक्तनिवास, जे भक्त इथं राहायला आहे त्यांच्यासाठी एकूण खोल्या बांधलेल्या आहेत. ते पलीकडून पण काही बांधलेले आहे. कसा परिसर आहे पहा. तर इथं होम आहे. स्वयंपाकाचा कार्यक्रम चालू आहे सकाळी सकाळीच साडेपाचलाच. पहा कसा परिसर आहे. रात्रीच शूटिंग चालू केली मी पाच साडेपाचलाच. जागृत देवस्थान श्रीक्षेत्र पाडोळी.
काय कराल तू?
नऊ वाजता अभिषेक होतो, आरती होती आणि मग नंतर महाप्रसाद. तर मला ते शूटिंग घ्यायला जमलं नाही, जेवण चालू असताना. आता शेवट शेवट चालू केलं आहे. पाडोळीवरून आलो आहे आपण आता थेट भद्रा मारुती. हे पहा भद्रा मारुतीचं मंदिर, या पहा मधला परिसर. शूटिंग काढायला परवानगी नव्हती तरी पण मी काढला थोडा थोडा. खुलताबाद.
मोबाईल बंद कर ना.
हे पहा आपले मारुतीराया निद्रास्त अवस्थेत आहे इथं. आणि थोडं बाहेर आल्यावर इथं
ओम शनिश्चराय नमः.
हे शनी महाराज,
ओम नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं.
इथं महादेवाचे पिंड. आता हे सगळं दर्शन उरकून आपल्याला जायचंय वेरूळला. ते पहा कसा परिसर आहे.
ते पहा मंदिर बाहेरून शूटिंग काढली आपण. कसा परिसर आहे पहा, खूप गर्दी असते इथं. काल शनी अमावस्येची भरपूर गर्दी होती, आज रविवार आहे. काल नाही जमलं आपल्याला यायला इकडं. आपला प्रत्येक महिन्याचा इकडं प्रवास असतो मित्रांनो पाडोळीला, दर अमावस्याला येतो आपण. ते पहा घोडा, फोटोशूटसाठी घोडे ठेवले इथं. तर आलो आपण मित्रांनो वेरूळला. तिकडं मंदिरात जायला नाही जमलं आपल्याला, पण आता इकडं या अहिल्यादेवी होळकराच्या काळामध्ये झालेलं मंदिराचे कामं आणि इथं तीर्थकुंड असं म्हणतात याला. रात्रीच्या टायमाला खूप रोषणाई असते इथं, लाईटिंग आणि पाणी वगैरे असे खूप छान दिसतंय. खूप जुनं काम आहे. तर चला घरी जायची पण गडबड आहे. तर अजून एक ठिकाणी जायचं आपल्याला पुढं, महादेवाचं मंदिराचं काम चालू आहे, तिथं जायचं धुळे हायवेवर, सोलापूर धुळे हायवे.
काही बोलत नाही.
तर आलो मित्रांनो आपण महादेवाच्या मंदिराचं जे काम म्हणलं होतं तुम्हाला ते इथं आता खूप सुंदर असं काम चालू आहे. महादेवाची मूर्त बनवली, भव्य अशी मूर्ती दाखवतो तुम्हाला मी. हे पहा मंदिरावर मूर्ती बनवली मित्रांनो. काम चालूच आहे अजून.